मग बाकीच राहिलं ते गावात जाऊन.
काय
नारळ नाही, ते म्हणतात किती म्हटलं, याच्यात तीन आहे, इथं तीन घ्या.
असं अजून एक एक तीन ना.
हा, तिथं आहे.
बरं बरं, स्वतः आणला तसं ना.
घ्या नारळ, घ्या नारळ.
इकडं लाव पोपटदा. हा, हे बाकीच्यांच्या दिसतंय कपाळाला.
फोडा नारळ.
पोपट दादा, असं उभं राहा इकडे, पुढे या. थांब रे. पुढे या, नारळ.
पुढे या.
हा, फोडो.
काय निघाले लगेच लगेच.
घ्या, घ्या नारळ. फोडा नारळ, फोडा. जाऊ दे, ठेवा, ठेवा. माऊली याचं.
नाही, मी घाल.
काढ. हा, का. संदीप, चल चल, तू फोड, चल चल, या ना, या ना, या. तू फोड, चल.
शेठ, ऐका ना.
पाणी काढा आता, पाणी.
हो मंडलिक शेठ.
पाणीच नाही. बस ये. नाही, नाही.
गटार आहे ना बरं का, याच्यात हाय, याच्यात मोहरा बसतील ना? ऐका ना, लेवल नाही, लेवल आहे त्याला. ऐका ना, काय सांगू.
बस.
नाही.
थांबा थांबा, तिकडे अगरबत्ती अगरबत्ती.
ब्राम्हणवाडा ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंधरा वित्त आयोगांतर्गत जवळपास पंचेचाळीस ते सत्तेचाळीस लाखाच्या कामांचं उद्घाटन आज या ठिकाणी ब्राम्हणवाडा गावामध्ये संपन्न झालेले आहे. त्यामध्ये टॉयलेट असतील, शाळा खोल्या दुरुस्त असतील, कॉन्क्रिटीकरणाची कामं असतील, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्यापुरवठ्याची एक दहा ते अकरा लाखाच्या टाकीचं उद्घाटन देखील आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि अशाच प्रकारचा विकास ब्राम्हणवाडा गावामध्ये अविरतपणाने पंधरा वित्त आयोगामार्फत, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामनिधीमधून, त्याचप्रमाणे आमदार फंडां फंडामधून, आमदारांकडून, इतर सर्व महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांमधून राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ब्राम्हणवाड्याचा विकास याच पद्धतीने करण्याचा आमचा मानस आम्ही ठेवलेला आहे आणि त्याच पद्धतीने कामं देखील चालू चालू आहे.
ग्रामपंचायत ब्राह्मणवाड्याची जी आज विकास कामं झाली, त्याच्यानंतर आगामी विकास कामं बद्दल काय तुमचं?
आता आगास आगामी विकास कामं चालूच आहे. पंधरा वित्त आयोगाचे ज्या प्रमाणात जसे जसे हप्ते येतात त्या पद्धतीने आपण त्याचे एस्टिमेट टेंडर करून कामांचा झपाटा चालूच आहे. आणि एक काम देखील सांगायचं राहिलं की स्वच्छतेमध्ये एक आठ ते दहा लाखाच्या गटारीचं कामाचं उद्घाटन देखील आपण केलेलं आहे. आणि यापुढील काळामध्ये ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या वाड्या वस्त्यांचे रस्ते असतील, मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय करता येईल, आमदारांचा पाठपुरावा करून त्या त्यांच्याकडून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल, या पद्धतीने ग्रामपंचायत मी असेल, सरपंच असतील, त्याचप्रमाणे आमचे सर्व सदस्य, सर्व बॉडी असेल, सर्वजण प्रयत्न करतात आणि त्या प्रयत्नातूनच आता सध्या ग्रामपंचायतचा आणि ग्रामपंचायत ब्राम्हणवाडा ग्रामपंचायत ब्राह्मणवाडाचा त्याचप्रमाणे संपूर्ण गावचा विकास करून ह्या ब्राम्हणवाडा गावचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम या ठिकाणी मी व आमची सर्व बॉडी या ठिकाणी करत आहोत.
काही दिवस झालं काही ग्रामस्थांच्या असे कंप्लेंट येतात की ब्राम्हणवाडा वनकुट जो रस्ता आहे तो निकृष्ट आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने सांगायला गेलं तर जी तक्रार आहे, मग ते वनकुटे ग्रामस्थ असतील किंवा वनकुटे रस्त्याला राहणारे येसापूर, मोळवेरा, जाधववाडीचे ग्रामस्थ असतील, तर काम चालू होतं, पहिल्या टप्प्यामध्ये काम चालू झालं, काही काम झालं देखील, परंतु ते काम वेळेवर पूर्ण झाल्या वेळेवर पूर्ण न होता थोडंसं मध्यंतरी थांबलेलं आहे आणि थांबल्यामुळं जी त्यांनी खडीकरण केलेलं आहे त्या खडीकरणात उखडली जाते आणि मग त्याचा ग्रामस्थांना त्रास होतो, येण्या जाण्यास वाहतुकीस त्रास होतो, त्यामुळं ग्रामस्थ तक्रार करणे साहजिकच आहे.
आणि ते काम रखडलेले बऱ्याच दिवस.
आपलं गाव एवढं सुंदर आणि चांगलं आहे, पण त्याच्यात एक अशी समस्या जाणवती की टॉयलेट बाथरूमची एक अ, मोठी समस्या आहे. अ,
सांगायला आपल्याला आनंद होईल की आत्ताच जवळपास पंधरा लाखाचे टॉयलेटचं काम आपण हाती घेतलेलं आहे, उद्घाटन देखील केलेलं आहे आणि एक ते एक ते दोन महिन्याच्या आत हे काम पूर्ण होऊन ते समाजासाठी, सर्व ग्रामस्थांसाठी तसेच येणाऱ्या जाणाऱ्या सर्व लोकांसाठी आपण ती सुविधा उपलब्ध करून देत आहे. आणि तुम्ही मांडलेला प्रश्न अगदी बरोबर आहे. आता हे एकविसावं शतक चालू आहे आणि एकविसावं शतक चालू असताना देखील ह्या गावामध्ये किंवा ग्रामपंचायतने अशा पद्धतीचं काम आपल्या हाती घेतलेलं नव्हतं, परंतु प्रामुख्याने ह्या सर्व अडचणी लक्षात घेऊन आम्ही प्रामुख्याने वित्त आयोगामधून एक चांगला मोठा फंड त्यासाठी उभा करून त्यासा त्यासाठी हे काम आपण हाती घेतलेलं आहे, कारण ती नित्य आवश्यकतेची गरज आहे, म्हणून आम्ही प्रायोरिटीने ह्या कामास महत्त्व दिलेलं आहे.
पूर्वीसुद्धा टॉयलेट बाथरूमचं काम झालेलं आहे पूर्वीच्या काळामध्ये, परंतु ते जर काम पाहिलं तर ते तलाठी कार्यालय आहे नवीन, त्याच्या मागे झाले होते, झाल्यामुळे ना लोक तिकडे जात नव्हते. मग ह्या टॉयलेट बाथरूमचं असं नसेल ना, हे टॉयलेट बाथरूम नक्की कुठं होणार आहे?
ते तुम्ही पहा पाहाशालच, आपण एकदम लगबगीच्या ठिकाणी म्हणजे बाजारतळावर हे काम घेतलेलं आहे.
हं.
आणि तुम्ही पूर्वी जे सांगितलं ते पंचायत समितीचं पंचायत समितीमार्फत आलेलं काम होतं. मग त्या काळामध्ये ते ठेकेदार असतील, त्यावेळेस ती पाच पंचवीस वर्षापूर्वीची बॉडी असेल, त्यांनी माझ्या हिशोबाने त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करून घेतलेलं नसेल, किंवा आता आपल्याला माहीतच आहे की ते टॉयलेट चालूच झालं नाही.
हं.
मग ते पंचायत समितीचा देखील त्या अधिकाऱ्यांचा देखील दोष आहे. ते तत्कालीन जे सभापती असतील किंवा ते ते जे इंजिनियर असतील त्यांचा देखील दोष आहे, कारण अशा पद्धतीने अपूर्ण कामाचं पेमेंट निघणार नाही याची जबाबदारी त्या काळात त्या अधिकाऱ्यांनी व सभापती सभापतींनी व त्या काळात जे सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील आणि ते असून देखील ग्रामपंचायतची जी बॉडी असेल त्यांनी सुद्धा त्यावेळेस त्या कामाची दखल घ्यायला लागत होती. शेवटी काम कुठूनही आलं, महाराष्ट्र शासनाची कामं असतात, पैसा हा महाराष्ट्र शासनाचा जातो, केंद्र शासनाचा जातो. मग ह्या केंद्र शासनाच्या किंवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जो निधी उपलब्ध होतो त्या निधीचा ज्यावेळेस आपल्या गावामध्ये किंवा विभागामध्ये आपलं काम चालू असतं किंवा त्याचा विनियोग होत असतो त्यावेळेस स्थानिक जे पदाधिकारी असतील, मग ते सरपंच असतील, त्यावेळेचे ग्राम विकास अधिकारी असतील, ती प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या काळामध्ये माध्यम कोणतंही असो, फंड कोणीही उपलब्ध करून दिलेला असेल, परंतु गावातील अंतर्गत चाललेल्या कामांवर देखरेख करून त्या कामाचा दर्जा राखण्याचं काम हे स्थानिक पदाधिकाऱ्यांचं असतं. त्या काळामध्ये ते पदाधिकारी निश्चितच कमी पडलेले असतील, परंतु मी आपणाला ग्वाही देतो आणि आपल्याला माहीत देखील आहे की आमच्या आमचा जो कार्यकाल आहे या कार्यकालामध्ये आम्ही कुणालाही पाठीशी घालत नाही. फंड कोणताही असू, केंद्र शासनाचा असू, महाराष्ट्र शासनाचा असू, कोणत्याही प्राधिकरणाचा असू, परंतु मग ते रस्त्यांसाठी असो, इतर कोणत्याही कामांसाठी असो, सभामंडपांसाठी असो, आम्ही जातीने लक्ष घालतो आणि कोणालाही कोणाच्याही दबावाला बळी न पडता जर काम निकृष्ट दर्जाचं असेल तर आम्ही ठेकेदाराला तिथं जागीच थांबून, आपल्याला सर्वांना माहीत आहे, मी पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, पंचायत समितीचे अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांना लगेच तात्काळ आम्ही फोन फोनद्वारे त्यांना माहिती देऊन तात्काळ त्यांना उपस्थित या ठिकाणी जिथं कामं चालू आहेत तक्रार असेल तर त्यांना उपस्थित राहण्यास सांगतो आणि ज्या तक्रारी आहेत त्या मांडतो आणि कामाचा उच्च दर्जा देण्याचं त्यांना आम्ही त्यांना अभिवादन करतो, आग्रह धरतो. आणि त्याच पद्धतीने ब्राह्मणवाड्यात पाहिलेले असतील कामं, आमदार आमदारांमार्फत, महाराष्ट्र शासनामार्फत पुष्कळ कामं या ठिकाणी झालेली आहेत, परंतु कुठेही कामाचा दर्जा कमी पडलेला नाही. कारण काम देणारे ते जरी असले तर काम करून घेणारे मानतं ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा असते, स्थानिक पदाधिकारी असतात आणि म्हणून या काळामध्ये जी कामं झाली त्याचा दर्जा अगदी उच्च आहे. कारण आपण आपण नवीन, आपण जनरेशन नवीन आहे, आम्ही होतकरू आहोत आणि होतकरू आहोत किंवा नवीन असून चालत नाही किंवा पिढी बदललेली आपली आहे नुसतं सांगण्यासाठी चालत नाही, तर त्या पद्धतीने जर आपण कामं केली तर त्या पद्धतीनेच कामं होणार आहेत. आपण जर कामाकडे लक्ष दिलं नाही तर फंड शासन देतच असतो, परंतु स्थानिक पदाधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही तर त्या पद्धतीने कामं होताना होत नाही. आपणही इतर तालुक्यामध्ये फिरत असताना आपण पाहतो की कामं निकृष्ट दर्जाची होतात, पण कामं निकृष्ट दर्जाची होत असतील तर त्याला काम करणारा जबाबदार नसतो, तर काम करून घेणारा जबाबदार असतो. काम करून घेणाऱ्याने जर काम नीट करून घेतलं नाही तर कामं ही दर्जेदार होत नाही. म्हणून आपण स्वतः लक्ष देणे क्रमप्राप्त आहे. म्हणून आम्ही सर्वजण, मग आमचे सदस्य सर्व असन, रवी असन, शिवाजी असतील, सरपंच भांगरे साहेब असतील, सर्वजण, त्याचप्रमाणे आमचे ग्राम विकास अधिकारी मुंडे साहेब असतील, जातीने सर्वजण प्रत्येक कामात लक्ष देतात आणि म्हणूनच सर्व उच्च प्रतीची कामं ह्या ब्राह्मणवाडा विभागामध्ये झालेली आहेत.
शेवटचा एक अ, प्रश्न आहे तुम्हाला की आता काही दिवसापूर्वी तुम्ही लई मोठा गाजावाजा केला कॉम्प्लेक्सचा, पण त्याचा अजून काही काम मार्गी लागताना दिसत नाही.
काम अगदी त्वरित आपलं एस्टिमेट नगरला मंजुरीसाठी गेलेलं आहे. गाजावाजा करण्यापेक्षा आपल्याला माहीत आहे कामामध्ये अडथळे भरपूर आले होते, अगदी अतिक्रमण काढण्यापासून अडचणी आलेल्या होत्या, म्हणून कोणत्याही प्रकारची घाई न करता प्रशासकीय प्रशासकीय सर्व जी प्रक्रिया आहे ती राबवूनच एस्टिमेट झाल्यानंतर, एस्टिमेट आपल्या हातात आल्यानंतर आपण लवकरच त्याचं लिलाव आणि वितरण ह्या सर्व गोष्टी आपण लवकरच आपणासमोर घेऊन येऊ आणि त्याची माहिती देऊ.
अंदाजे किती दिवसात चालू होईल अंदाजे?
अंदाजे आमच्या हिशोबाने एक आठ ते दहा दिवसात, आता मार्च एंड चालू आहे, अधिकाऱ्यांची जरा कामाची मार्च एंड असल्यामुळं सर्व कामांची लगबग असते, एक ते आठ दहा दिवसात आपल्याला एस्टिमेट प्राप्त होईल आणि लवकरच आपण ते एस्टिमेट प्राप्त झाल्यानंतर एखादा एच डी फ्लॅक्स त्या लिलावाचा आपण गावात लावू आणि आपल्या माध्यमातून त्याची जाहिरात देखील आपल्या ग्रामस्थांपर्यंत पोहोचवू आणि ग्रामस्थांना आणि जे रोज नवीन युवक आहेत, युवती आहेत किंवा जे बेरोजगार आहेत त्यांना एक रोजगाराची चांगली संधी त्या गाड्यांच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय करण्यासाठी प्राप्त होईल आणि ती आम्ही आपणा सर्वांना उपलब्ध करून देऊ अशी खात्री देतो.
धन्यवाद.